जयश्रीताई, आता मनसैनिकांकडून म्हटलं जात आहे की राज ठाकरेंनी महाराष्ट्र हिताकरता हा शब्द दिलाय, पण ठाकरेंच्या शिवसेनेकडून तशी भूमिका आम्हाला पाहायला मिळेलच याची काही खात्री वाटत नाहीये. मनसैनिक अद्यापही साशंक आहे. तर तुमचे कार्यकर्ते म्हणतायत किंबहुना संजय राऊत म्हणतायत की मनसेची भूमिका नाकारण्यासारखा करंटेपणा आमची शिवसेना कधीही करणार नाही.
बरोबर, अगदी बरोबर आहे. एक लक्षात घ्या की माननीय राजसाहेब ठाकरे यांनी असं सांगितलं की आमच्यातले जे वाद होते ते अतिशय किरकोळ आहेत आणि महाराष्ट्राच्या हितापुढे किंवा महाराष्ट्रापुढे ते अगदी लहान आहे, महाराष्ट्र त्यापेक्षा मोठा आहे.
हम्म
मला असं वाटतं की मनसैनिकांनी सुद्धा माननीय राजसाहेबांनी जे सांगितलंय ते जरा समजून घेतलं पाहिजे. माननीय राजसाहेबांनी हे सांगत असताना आधी काय झालंय, केव्हा काय झालंय या संदर्भात कुठलीही वाच्यता केलेली नाही किंवा या माननीय राजसाहेबांच्या या हाकेला ओ देत असताना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा सकारात्मकच प्रतिसाद दिलेला आहे आणि मला असं वाटतं की सगळ्या महाराष्ट्राने तो पाहिलाय.
हम्म
माननीय उद्धव ठाकरे साहेबांनीही सांगितलं की महाराष्ट्र हितासाठी कुठलंही क्षुल्लक कारणावरून काही झालेलं असेल तर ते आम्ही विसरून जायला तयार आहोत, महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायला तयार आहोत.
हम्म
आणि आपण आता सांगितलं त्याप्रमाणे माननीय संजय राऊत साहेब सुद्धा त्या ठिकाणी म्हटलेले आहेत की जर अशा पद्धतीने दोन भाऊ एकत्र येणार असतील, दोघंही ठाकरे बंधू एकत्र येणार असतील तर त्याला आम्ही सकारात्मकच प्रतिसाद देऊ, त्याला नाकारण्याचा करंटेपणा आम्ही करणार नाही.
हम्म
या वाक्यात मला असं वाटतं की उद्धव ठाकरे साहेबांची किंवा शिवसेनेची भूमिका जी आहे ती आपल्या सगळ्यांना स्पष्ट झाली असेल की या संदर्भामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा प्रतिसाद हा सकारात्मक आहे. आणि माझी मनसैनिकांना आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती असेल की त्यामध्ये आपण सकारात्मक दृष्टीनेच पाहिलं पाहिजे.
हम्म
आज जर ते दोघेही बंधू कुटुंब म्हणून किंवा महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यामध्ये आपण सकारात्मक दृष्टीनेच मांडणी केली पाहिजे. त्यामध्ये आधी काय झालं हे सांगत बसण्यात मला असं वाटतं की आज तो कुठलाही मुद्दा नाहीये, विषय नाहीये. आज सगळ्या महाराष्ट्राला जर दोन्ही ठाकरे बंधू राज्याच्या हितासाठी, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी जर एकत्र येत असतील तर सगळ्या राज्याला ते हवंय आणि आपणही सगळ्यांनी त्या दृष्टीने सकारात्मकतेनेच त्याकडे पाहिलं पाहिजे.
हम्म पण जयश्रीताई, केवळ सकारात्मक दृष्टीनं पाहून किंवा प्रतिसाद देऊन काही होणार नाहीये, तर त्याकरता पहिल्यांदा हात कोण पुढे करताय, एकत्रित येऊन या सगळ्याची घोषणा होण्यापर्यंतचा प्रवास सुरू करण्यासाठी पहिलं पाऊल कोण उचलतंय हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. या कृतीकडे सुद्धा महाराष्ट्राचं तितकंच लक्ष आहे.
या सगळ्या राज ठाकरेंचं हे वक्तव्य समोर येणं, त्याला उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद देणं, पहा हे टायमिंग फार महत्वाचं आहे. पंधरा एप्रिलला एकनाथ शिंदे शिवतीर्थावर जातात, त्यानंतर या सगळ्या घडामोडी घडतात. या सगळ्याविषयी मी शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत यांची देखील प्रतिक्रिया घेणार आहे, त्यांचंही मत जाणून घेणार आहे. तर भाजप सुद्धा या सगळ्या वक्तव्याचं स्वागत करत आहे. आताच मुख्यमंत्री सुद्धा म्हणालेले आहेत. मी थेट जाते, भाजपचे मुख्य प्रवक्ता अजित चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. खरं तर अशी चर्चा होती की मनसे आणि भाजप यांचे सूर जुळतील, महायुतीत आणि एक बिडू सहभागी होईल असं म्हणत होत, अशी चर्चा सुरू होती, पण या मैत्रीमध्ये एक वेगळाच ट्विस्ट येताना पाहायला मिळतोय. काय पहिली प्रतिक्रिया यावर?
लाघवीजी नमस्कार. मी आपल्याला माहिती आहे, आपण माझी आता ओळख करून दिली भारतीय जनता पक्षाचा अधिकारी म्हणून. पण गोष्ट माहिती आहे की मी सोळा वर्ष सक्रिय पत्रकारितेमध्ये होतो, महाराष्ट्रातल्या एका आघाडीच्या चॅनलचा कार्यकारी संपादक होतो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासूनच्या सगळ्या घडामोडींचा मी साक्षीदार आहे. हे बघा, एकतर अधिकृत प्रतिक्रिया माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामधली दिलेली आहे आणि ती प्रतिक्रिया माझ्या पक्षाची अधिकृत प्रक्रिया प्रतिक्रिया आहे की निश्चितपणे दोन्ही भाऊ एकत्र आले तर आनंदच आहे. पण लाघवीजी, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये या सगळ्या चर्चा सुरू आहेत, मी आता यशवंतराव किल्लेदारांना शांतपणे ऐकत होतो, ही माझी पक्ष म्हणून अधिकृत प्रतिक्रिया आहे. परंतु मराठी माणूस म्हणून, राजकारण कळणारा, राजकारणावरती भाष्य करणारा पत्रकार म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणावरती जर नजर टाकली तर ज्या पद्धतीनं मराठी माणूस, तो कुठल्याही पक्षाचा असो, तो सन्माननीय राज ठाकरे साहेबांवरती मनापासून प्रेम करतो, पक्षातीत प्रेम करतो, हे अगदी सत्य, यात दुमत नाही.
हम्म हम्म
आणि ज्या ज्या वेळेला राज ठाकरेंचा विश्वासघात झाला ते या महाराष्ट्रानं पाहिलंय, ते भारतीय जनता पक्षाने देखील भोगलंय. आणि म्हणजे आता इथं तो चर्चेचा विषय नाही, पण आपण अनेक वेळा देवेंद्रजींना बोलताना ऐकलं असेल, माझा नेता खूप मोठ्या मनाचा आहे, काय काय आणि कसे किती किती हट्ट पुरवले हे जाहीररित्या सांगायला लावू नका असं ते एकदा उद्वेगानं म्हणाले होते.
हम्म
खरं तर त्यांचं सार्वजनिक ठिकाणी बोलताना ते फार संयम बाळगतात. आपल्याला माहिती आहे की ज्यां ज्यांनी सन्माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले, त्यानंतर कशी अधोगती एक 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 करून होत गेली आणि यापूर्वी जे प्रयत्न झाले, आज लोकशाहीवरती मी सकाळपासून पाहत होतो, आपण अत्यंत सविस्तर रिपोर्ट दाखवला आणि कायम दरवेळेला बघा कुटुंब म्हणून या विषयामध्ये
हम्म
आपल्या आतमध्ये सगळे पत्रकार म्हणून आपल्याला माहिती आहे आणि सामान्य मराठी माणूस म्हणून आपल्याला माहिती आहे, ज्या ज्या वेळेला अडचणी आल्या त्यावेळेला राष्ट्र हे उद्धव ठाकरेजींच्या घरी गेले.
हम्म
मला असं वाटतं बाळासाहेब ठाकरेंचा वारसा चालवणारी ही दोन माणसं आहेत. पण मी जेव्हा राज ठाकरेंकडे पाहतो ना तेव्हा मला फार कौतुक वाटतं, कारण त्यांनी स्वतःच्या धमकीवरती, हिमतीवरती हे सगळं तयार केलेलं आहे राज ठाकरेंनी.
हम्म हम्म
आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला त्यांचे मामा असतील, इतर लोक असतील, ज्यांनी सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये या दोघांनी एकत्र यावं अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त केला.
हम्म
परंतु होतं काय की समोरून सातत्यानं काय मिळतं तर विश्वासघात मिळतो. आणि मला असं वाटतं आता जे सहकारी सन्माननीय राजसाहेबांच्या बरोबर आहेत, जे महाराष्ट्र सैनिक आहेत, जे वरिष्ठ पदावरचे पदाधिकारी आहेत, अनेक लोक माझ्या व्यक्तिगत ओळखीचे आहेत, मी नाव घेऊन दुसऱ्यावरती कोणावरती अन्याय करणार नाही, पण हे खरे निष्ठावंत लोक आहेत की जे त्यांच्यासोबत अगदी सुरुवातीपासून आहेत.
हम्म हम्म
आणि मला असं वाटतं की अनेक वेळेला सन्माननीय राजसाहेबांना तोंडावरती पाडण्याचा प्रयत्न केला, पाडलं. आणि हे बघा, राज ठाकरे हे अत्यंत मोठ्या मनाचा माणूस आहे,
हम्म हम्म
त्यांनी सगळं विसरून जाऊन पुढे जायचा प्रयत्न केला तरी त्यांचे जे सहकारी आहेत त्यांना हे मान्य होईल का? आणि निश्चितपणे ते बाळासाहेबांसारख्या त्यांच्या स्टाईलनं त्यांचा पक्ष चालवतात, कोणी विरोधात जाण्याचा प्रश्न नाही, परंतु पुन्हा एकदा विश्वासघात पदरी येईल का अशी भीती सगळ्यांच्याच मनात आहे.
हम्म
मी सकाळपासून अनेक माझ्या प्रमुख महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी मित्रांशी बोललो, त्यामुळं मला असं वाटतं राजकारणामध्ये अनेक गोष्टी येत असतात, बदलत असतात.
हम्म
बऱ्याच वेळेला अं, बदलत्या राजकारणामधल्या अं, काही गोष्टी पदरात पाडून घेण्याकरता झालेली काही विधानं असतात. पण मी मनापासून सांगतो, मी सन्माननीय राज ठाकरे या आम्ही त्यांना मानतो आणि उद्धवजींनी यापूर्वी अनेक वेळा त्यांचा विश्वासघात केलेला आहे.
हम्म हम्म
मराठी माणूस म्हणून आम्हाला त्याचं वाईट वाटतं, पुन्हा पदरी तेच पडेल की काय? आणि इतकी वर्ष सातत्यानं संघर्ष करून त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती पक्ष इथपर्यंत आणलाय. आपण जर माननीय बाळासाहेबांच्या प्रगतीचा आणि त्यांचा आलेख बघितला तर ते आपल्या लक्षात येईल. परंतु इतका मोठा भव्य दिव्य पक्ष असताना आपल्या प्रतापानं कुणी तो पक्ष फोडला, कसे बाळासाहेबांचे विचार मातीत मिळवले, हे हे सरळ स्पष्ट दिसतंय. आणि ते भारतीय जनता पक्षानं अनेक वेळा सहन केलेलं आहे.
हम्म
आणि मला असं वाटतं की राजकारणामध्ये अनेक बदल होत असतात, व्यक्तिगत पातळीवरती कुणीही कुटुंब म्हणून एकत्र यावं, परंतु राजकारणामध्ये ते तसं नसतं, अनेक वेगळ्या गोष्टी असतात.
अगदी अगदी हम्म
त्यामुळे लागवीजी मला असं वाटतं की अं, फार घाई करण्यात काही अर्थ नाहीये, पण निश्चितपणे या हे जे काही मी बोललो त्यात सुरुवातीला माझी पक्ष म्हणून जी प्रतिक्रिया होती ती प्रतिक्रिया अत्यंत म्हणजे माझ्या नेत्यांनी आदरणीय मुख्यमंत्री
अगदी, पण महाराष्ट्राला जी जी धक्कातंत्राची एवढी सवय झाली आहे सध्या दोन हजार बावीस पासून की एक अधिक एक दोन हे महाराष्ट्रात होईलच असं काही सांगता येत नाही. त्यामुळे अरुण सावंत, हे टायमिंग फार महत्वाचं आहे. हे टायमिंग याच्याकरता महत्वाचं आहे, पंधरा एप्रिलला डिनर डिप्लोमसी होते अशी चर्चा होते, एकनाथ शिंदे शिवतीर्थावर जातात, त्यानंतर आमच्यात राजकीय चर्चा झाली नाही असं शिंदे म्हणतात, केवळ बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला, दोघांमध्ये चर्चा झाली, गप्पा झाली असं म्हटलं जातं. पण त्यानंतर पुढच्या चारच दिवसात राज ठाकरे हे विधान करतात.
पहा लाघवीजी, सर्वप्रथम या महाराष्ट्राने जसं या दोन बंधूंचं स्वागत केलेलं आहे, मी सुद्धा त्यांचं स्वागत करतो.
हम्म
ठाकरे घराण्यातील जर दोन भाऊ एकत्र होत असतील तर त्यात वाईट असं काही नाही आणि आमच्या पक्षाला तर त्यात मुळीच वाईट वाटलेलं नाही किंवा महायुती मधील तीनही पक्षांनी त्याचं स्वागतच केलेलं आहे.
हम्म
आता टायमिंग साधण्याचं जर आपण म्हणत असाल तर राज ठाकरेंपेक्षा सर्वोत्तम व्यक्ती टाइम साधण्याबद्दल या महाराष्ट्रात दुसरा कोणी नाही. कारण ही जी काही मुलाखत आहे ही मुलाखत काही काल घेतली आणि आज त्याचं सादरीकरण झालं आणि जनतेला दाखवलं असं नाहीये.
हम्म हम्म
ही मुलाखत एक महिन्यापूर्वी घेतलेली आहे आणि राज ठाकरेंनी योग्य वेळी ती मुलाखत बाहेर काढलेली आहे. म्हणजेच टायमिंग, हो, येस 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 हेच टायमिंग महत्वाचं आहे.
हेच टायमिंग महत्वाचं आहे, ते प्रसारित होण्याचं टायमिंग महत्वाचं आहे.
आता पहा, राज ठाकरेजी आणि उद्धव ठाकरेजी हे दोन भाऊ आज कित्येक वर्षानंतर एकत्र येण्याचं म्हणत आहेत.
हम्म
आता एवढी वर्ष काय त्यांनी अनेकदा प्रयत्न सुद्धा केले, परंतु त्यांचे प्रयत्न असफल गेले. त्यानंतर दोघांमधली दो छत्तीसचा आकडा दोघांमध्ये कायमचा झाला, हे अख्खा महाराष्ट्र पाहत आहे.
हम्म
आता महाराष्ट्रातील जनतेचं भलं करण्याकरता, महाराष्ट्राच्या विकासाकरिता हे दोन्ही पक्ष, दोन भाऊ एकत्र येत आहोत असं म्हणत आहेत.
हम्म
चांगली गोष्ट आहे. शेवटी काय पहा, महाविकास आघाडी म्हणा किंवा महायुती म्हणा, महाराष्ट्राचं भलं करण्याचं ज्याचं स्वप्न असेल त्याला या महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती साथ देईल, मराठी माणूस तर नक्कीच देईल.
तुम्ही म्हणताय चांगली गोष्ट आहे, पण असं म्हटलं जात आहे जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचा फटका हा महायुतीला बसू शकतो, सत्ताधाऱ्यांना बसू शकतो.
परंतु राज
उत्तर घेणार आहे मी, पण याच मुद्द्यावर घेते अगदी छोटासा ब्रेक. जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर मात्र महायुतीचे नेते स्वागत करतायत, पण याचा फटका महायुतीला बसेल का, ठाकरेंची शिवसेना मविआत राहील का, असे अनेक मुद्दे आहेत. पहा, मग ते मनसैनिक असू दे, मनसेचे नेते असू देत, कार्यकर्ते असू देत, भाजपचे मुख्य सहप्रवक्ते असू देत किंवा मग अगदी शिंदेच्या शिवसेनेचे सुद्धा अरुण सावंत असू देत, या सगळ्या तिघांचं एकमत कुठंतरी होताना दिसतंय. पक्ष वेगवेगळे असले तरी त्यांचं असं म्हणणं आहे की डोळे मिचकवले जातात ठाकरेंच्या शिवसेनेकडून, आश्वासनाचा शब्द दिला जातो पण नंतर मात्र पुढे काहीच होत नाही. मग यावेळेला कसा काय विश्वास ठेवायचा?
बाकीच्यांबद्दल मी बोलणार नाही, परंतु मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष ज्यांचा इतिहासच मुळात विश्वासघाताचा आहे त्यांनी या गोष्टी करणं म्हणजे अत्यंत हास्यास्पद आहे. या राज्यामध्ये पाठीत खंजीर खुपसून कुटुंब फोडण्याचं काम, पक्ष फोडण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे आणि हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिले. त्यामुळे अर्थातच दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर त्याचा आनंद भारतीय पक्षाला निश्चितच होणार नाही. ते दुःख मनातून आहेच आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं या संदर्भामध्ये खूप चांगली प्रतिक्रिया येईल असा अपेक्षाही आपण करू नका. वरवर जरी सांगत असले की आम्हालाही आनंद आहे, तरीही मनातून कुठेतरी दुःख असेल.
अजितजी खरंय?
कारण एक लक्षात घ्या की भारतीय जनता पक्षाचा इतिहास आणि भारतीय जनता पक्षाची वागणूक ही कायम द्वेषाची पेरणी करणारी राहिलेली आहे.
हम्म अजितजी.
फोडाफोडीचं त्यांचं राजकारण राहिलेलं आहे आणि आज दोघेही बंधू एकमेकांमधला द्वेष विसरून जर एकत्र येत असतील तर भारतीय जनता पक्षाला आनंद होण्याचा प्रश्नच येत नाही.
नाही, सन्माननीय जयश्रीताई, विषय आपला विषय आपला आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याचा. तुम्हाला जळी स्थळी काष्टी पाषाणी जसे मोगलांना संताजी धनाजी दिसायचे तसा तुम्हाला भारतीय जनता पक्ष दिसतो.
मला नवल वाटतंय. एक मिनिट अजितजी, माझं कम्प्लीट होऊ द्या. अजितजी मला बोलू द्या. एक लक्षात घ्या, अहो राज ठाकरे साहेबांनी हे सांगितलंय की महाराष्ट्र हा मोठा आहे, आमच्यातलं भांडण हे फार क्षुल्लक आहे.
अहो ताई ताई ताई, भारतीय जनता पक्षाला द्वेषाची पेरणी करणारा म्हणणाऱ्यापेक्षा तुम्ही आधी बघा आपल्या सख्ख्या चुलत भावाशी तुमचे नेते कसे वागले हो?
उद्धव ठाकरे साहेबांनी त्याला प्रतिसाद दिलाय की महाराष्ट्र हितासाठी आम्ही एकत्र यायला तयार आहोत, तुम्ही आणि आम्ही कोणीच नाही आहोत. लक्षात घ्या की दोघा भावांनी जर त्या ठिकाणी सांगितलंय, दोघा भावांनी त्या ठिकाणी सांगितलंय की आम्हाला या राज्याच्या हितासाठी, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी जर दोघही भाऊ एकत्र यायला तयार आहे
तुमचे नेते कसे वागले? ज्यांच्यामुळं ज्यांच्यामुळं संघटनेतले अनेक लोक टिकून होते, ज्यांनी हाडाची काडं केली, हजारो केसेस अंगावरती घेतल्या,
जयश्रीताई
तर तुम्ही आणि मी बोलणारे यामध्ये कोणीच नाही
आयुष्यभर वंदनीय बाळासाहेबांना
जयश्रीताई आता
आहोत.
साथ दिली,
आरोप केलाच आहे तर उत्तर पण
एक लक्षात,
त्यांच्याशी तुमचा नेता कसा वागला, किती
घेऊया. जयश्रीताई आरोप केलाय तर उत्तर पण घेऊया.
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
द्वेषपूर्वक वागला ते बघा तुम्ही आधी.
मला
आम-, आम्हाला तुम्ही सांगताय इतका सन्मान भारतीय जनता पार्टीने दिला, वंदनीय हिंदुहृदय सम्राटांच्या शब्दाला मान देत आमचे सगळे नेते मातोश्रीवरती येत होते, त्याचा आम्हाला आनंद होता.
तुमचा आणि माझा प्रश्नच नाहीये या ठिकाणी. दोघाही भावांनी सांगितलंय की आमची एकत्र यायला हरकत नाहीये. अजितजी, तुम्ही, मी किंवा मनसैनिक आपण कोणी बोलण्याचा प्रश्नच नाहीये.
आणि तुम्ही विचार सोडले आणि आता मुद्रे झोडत फिरताय तुम्ही सिल्वर ओकला आणि दहा जनपथला.
स्वतः त्या ठिकाणी स्वतः उद्धव साहेबांनी, माननीय राज ठाकरे साहेबांनी दोघांनी त्या ठिकाणी सांगितलंय की आम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी आणि या मराठी माणसाच्या अस्मितेसाठी आम्ही एकत्र यायला तयार आहोत.
तुम्ही काय सांगताय द्वेषाच्या बाबतीत? मूळ मुद्दा असा आहे ताई, ताई आपण महिला आहात, माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात, चर्चेचा नूर काय आहे, आजचा चर्चेचा विषय काय आहे ते पाहून आपण चर्चा करा.
मी तेच सांगते तुम्हाला, तेच सांगते तुम्हाला, तुम्ही माझ्यापेक्षा अनुभवी आहात.
ताई, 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 आज तुम्ही
आजच्या
आरोप
मनसेबरोबर जाणार का
चर्चेचा विषय काय आहे
प्रत्यारोप होत आहेत.
हा विषय
मी यशवंतजी
एक लक्षात घ्या.
चर्चेचा आहे. तुम्ही
आजच्या
तुमच्याकडे येते.
भारतीय जनता पक्षाची काळजी करू नका.
चर्चेचा विषय हा नाही मागे काय झालंय
यशवंतजी,
आम्ही
अजितजी, आजच्या चर्चेचा
या सगळ्या मुद्द्यावर
हिंदुत्वनिष्ठ आहोत, रामाचे
विषय आहे की राज ठाकरे
राज
भक्त
साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र येतील.
ठाकरेंकडून हे विधान आल्यानंतर आता
सत्यवक्ते आहोत आणि जे ठरलं
आपण चुकी चुकीच्या दिशेने
ठाकरेंच्या
ते
चर्चा
शिवसेनेकडून
पाळणारे आहोत.
वळवताय,
कधी
अनेकांना
चुकीच्या दिशेने चर्चा वळवताय.
अधिकृतरित्या प्रतिसाद येतोय?
अनेकांना अनेक कुटुंबांना या महाराष्ट्राच्या राजकारणात
उद्धव ठाकरे तर म्हणालेच आहेत, इतकंच नाही तर
आज अधिकृतरित्या
माझे नेते आदरणीय
ट्विटही केलेलं आहे.
प्रतिसाद उद्धव ठाकरे साहेबांनी
देवेंद्रजींनी उभं केलं.
अजितजी, जयश्रीजी,
दिलाय, आज माननीय संजयजी
माननीय अमितभाईंनी आणि
आता
राऊत साहेब त्या ठिकाणी सांगतायत.
नरेंद्र मोदीजींच्या मुळं
यशवंतजींना बोलू द्या. आता यशवंत
मला हे कळत नाही तुम्ही आणि
तुमच्या
यशवंतजींना
मी कोण आहोत
ताई बोलायला देऊ
बोलू द्या.
त्यामध्ये बोलणारे.
नका. आजचा विषय वेगळा आहे का तुमचे
आप आपला आपला विषयांतर होत आहे.
कदाचित कदाचित भारतीय जनता
प्रमुख
यशवंतजींना बोलू द्या.
आमच्या
यशवंतजी,
पक्षाच्या पोटात पोटशूळ
नेत्याला भेटायला जातात
आता
उठलेला आहे.
हो? का खाजगी
ट्विटही करण्यात आलेलं आहे ठाकरेंच्या
दोघंही ठाकरे बंधू एकत्र येणार म्हणून पोटशूळ
मध्ये का सांगतात, जरा
शिवसेनेकडून,
उठलाय, म्हणून
चर्चा करा,
हातात हात घेतलेला तो
त्यामधून
जरा आम्हाला सोबत घ्या.
फोटो आणि उद्धव ठाकरेंच्या वक्तव्याचा तो व्हिडिओ ट्विट करण्यात आलेला आहे. पण पुढे नेमका किती काळ मनसे या सगळ्यासाठी वाट बघणार आहे? कारण मनसेचे समय खोपकर म्हणतायत अभद्र युती होऊ नये.
हम्म, हे बघा, लक्षात ठेवा, म- थोड्याच वेळापूर्वी उद्धवजींनी जे भाषणामध्ये सांगितलं त्यातल्या दोन लाईन मी तुम्हाला वाचून सांगू, शेवटच्या दोन लाईन. महाराष्ट्राच्या हितासाठी मी किरकोळ भांडण विसरायला तयार असल्याचे उद्धव ठाकरे यांनी त्यावेळी त्यावेळी म्हणाले.
हम्म
एकदा एकत्र आल्यानंतर भेटीगाठीचे कार्यक्रम चालणार नाहीत असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
हम्म
भाजप बरोबर जायचं की माझ्या बरोबर जायचं हे ठरवावं आणि मी किरकोळ भांडत भांडणं सोडायला तयार आहे. आता मला सांगा, हे अटी शर्ती, कोणाला भेटायचं कोणाला न भेटायचं हे यांनी ठरवायचं.
हम्म हम्म
आमचा स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र पक्षात आम्ही कोणाला भेटायचं, आमच्या घरी अं, देवेंद्र फडणवीसांनी यायचं, जे जेवायला यायचं, एकनाथ शिंदेनी जेवायला यायचं की न यायचं हे यांनी ठरवायचं. चंद्रकांत पाटलांबरोबर हे चॉकलेट उद्धवजी आणि हे खाणार, या सगळ्या हे ऐका, मी तुम्हाला एक पुन्हा पुन्हा मागे येतो.
समजा उद्धव ठाकरेंनी त्या अटी शर्ती काढून टाकल्या, समजा उद्धव ठाकरेंनी टीका केल्यानंतर हम्म
मी राज ठाकरे साहेबांसोबत विद्यार्थी चळवळीपासून आहे, अठ्ठ्याऐंशी पासून आहे. मी त्यांच्या शिवसेनेतल्या एकं एकंदर जो काही त्यांचा राजकीय प्रवास आहे आणि आता मनसेचा एकंदर राजकीय, या सगळ्या प्रवासामध्ये ज्या ज्या घटना उद्धवजींच्या आणि राजजींच्या मध्ये घडलेल्या आहेत त्या घटनांचा मी साक्षीदार आहे.
हम्म हम्म
विश्वासार्हता हा विषय इथे येतो. पुन्हा एकदा मग तुम्हाला सांगतो, अनेक वेळा आमची आमचा विश्वासघात झालेला आहे, शिवसेनेत असतानाही झालेला आहे आणि आता मन मन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा स्वतंत्र पक्ष असताना देखील आम्ही जेव्हा जेव्हा हात पुढे केला, मी मगाशी म्हटलं तेव्हा हातावर टाळी न मिळता नेहमी हातावर तुरी मिळालेली आहे, आमच्याबरोबर नेहमी विश्वासघात केलेला आहे.
हम्म
त्यामुळे आम्ही जे कोणी राज ठाकरे साहेबांसोबत इतके वर्ष असणारे आम्ही जे पदाधिकारी महाराष्ट्र सैनिक आहोत, ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणतात ना ताक सुद्धा फुंकून प्यावं अशी वेळ, हा अशा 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 स्टेजला आम्ही आता आलेलो आहोत.
हम्म फुंकून पिणार. अगदी अगदी मी आता तेच म्हणणार होते. हम्म हम्म
तर हा दोघं एकत्र येत असतील ही भावना महाराष्ट्र सैनिकांची किंवा शिवसेना शिवसैनिकांची पहिल्यापासून आहे, दोघांनी एकत्र यावं, आमची सर्वांची ती भावना आहे.
हम्म हम्म
परंतु जे झालेले अगोदरचे इन्सिडेंट आहेत आणि त्यातून आमचा जो काही विश्वासघात झालाय त्यातून आम्ही सावरलेलो नाही. आम्हाला त्याला त्याच्यामध्ये कुठेतरी उद्धवजींचा उद्धवजींचा उद्धवजी उद्धवजींचा हा षडयंत्री षडयंत्री जी भूमिका असते, या षडयंत्री भूमिकेचा आम्हाला चांगला अनुभव आहे, आम्हाला चांगला प्रत्यय आलेला आहे, चांगला प्रत्यय आलेला आहे.
त्यामुळे मनसे सावध भूमिका घेताना दिसेल. अगदी हा येते येते अरुणजी, मी तुमच्याकडे येते, अजितजी तुमच्याकडे सुद्धा येते. आपला वेळ खरं तर संपत आलाय. हम्म
आणि ह्या प्रत्यय प्रत्यय समोर पाहता आम्हाला ह्या गोष्टीकडे सावधतेनेच पाहायला पाहिजे.
अगदी
आमच्या गोष्टीवर तुम्ही जेव्हा बोटं दाखवता तेव्हा आम्ही तुमच्या गोष्टीवर सुद्धा बोटं दाखवू शकतो, कळलं का?
अगदी अगदी मुद्दा लक्षात येतोय.
हेही त्यांनी लक्षात घ्यावं.
अजितजी अगदी थोडक्यात, अजितजी अगदी थोडक्यात.
एक मिनिट ताई. माननीय उद्धव साहेबांनी जी भूमिका घेतली त्यामध्ये त्यांना फक्त विचारांची स्पष्टता हवी आहे. तुम्ही जसं म्हणताय की विश्वासघाताचा विषय, विश्वासघाताचा विषय नाहीये, विचारांची स्पष्टता हवी आहे.
हम्म
लोकसभा विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळीही माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आवाहन केलेलं होतं की जे महाराष्ट्र विरोधी आहेत, महाराष्ट्राचे शत्रू आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारची मदत होईल अशी भूमिका घेऊ नका. त्यामुळे ही विचारांची स्पष्टता माननीय उद्धव ठाकरे साहेबांना फक्त अपेक्षित आहे. अटी आणि शर्ती हे नाव देऊन त्याला चुकीचं वळण देऊ नका कृपया.
काय हो, यांची यांची वेळ येते यांची वेळ येते तेव्हा विश्व तुम महाराष्ट्राची भूमिका महत्वाची असते, महाराष्ट्र हिताची भूमिका महत्वाची.
हम्म
आणि इतरांनी जेव्हा ही महाराष्ट्राच्या हिताची भूमिका ज्या ज्या वेळेला मांडली आणि त्यासाठी हात पुढे केले तेव्हा तुम्ही हात झिडकारलेत ना, त्याच्यावर सुद्धा भाष्य होऊ दे.
तुम्ही दिलेले शब्द पाळलेले नाहीये, त्याबद्दलही बोला अजितजी. तुम्ही दिलेले शब्द पाळलेले नाहीये.
लागवीजी
कोणते शब्द
यशवंतजी
लागवीजी
दिले तुम्ही?
बोलतायत, यशवंतजी बोलतायत.
लागवीजी मला मला
मॅडम मॅडम तुम्ही
जयश्रीताई बोला अजितजी.
मला मला शांतपणे एकदा
मॅडम मॅडम तुम्हाला पूर्वीचा काय भूतकाळ काही माहित नाही, ठाऊक नाही असं मला एकंदर तुमच्या वक्त्यावरून माहित आहे.
मला मला माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्राला सगळ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे.
कोणी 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 शब्द कोणाला दिले?
अहो सगळ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे कोणी विश्वासघात केला, कोणी दिलेला शब्द पाळला नाही, कोणी या राज्यामध्ये दुसरे पक्ष फोडून तुम्ही सत्तेवर आलाय, असंवैधानिक
अहो दिलेले शब्द आहेत ना, दिलेले शब्द तुमच्या तुमच्या नेत्यांनी फोन न उचलून पाळले नाहीत, फोनच उचलायचे बंद केले.
जयश्रीजी,
पद्धतीने सत्तेवर आलाय
अहो जे
यशवंतजी,
सुरुवातीला.
कोणाचे पक्ष
यशवंत किल्लेदार
मला
कोणी फोडले त्याच्यामध्ये
बोलतायत
असं वाटतं की तुम्ही
आमचा काही संबंध
मनसेचे.
विषयांतर करताय.
नाहीये. आमचा स्वतंत्र पक्ष आहे आणि राज
अजितजी तुम्ही फार सिनियर आहात, तुम्ही विषयांतर करताय.
जयश्रीजी, जयश्रीजींचा
ठाकरे साहेबांनी
आजचा विषय तो नाहीये,
आवाज डाऊन करा. अजितजी,
अल्पावधीमध्ये उभा केलेला पक्ष आहे.
आजचा विषय तो नाहीये अजितजी.
तुमचा पक्ष कोणी
आजचा
अजितजी
लागवीजी बोलू
विषय
फोडला
या सगळ्या
माननीय
याचा हा
मुद्द्यावर
राजसाहेब ठाकरे आणि
आजचा विषय नाही आणि तो आमचा विषय नाहीये.
प्रतिक्रिया द्या अगदी थोडक्यात, आपला वेळ संपतोय.
उद्धवसाहेब ठाकरे यां हे एकत्र येतील का हा विषय आहे. तुम्ही चुकीच्या दिशेने विषय वळवताय.
नाही. लागवीजी, हीच परिस्थिती हीच परिस्थिती उलटी असती तर उद्धव ठाकरेजींनी काय केलं असतं? आणि यापूर्वी अनेक वेळेला उद्धवजींनी राज ठाकरे साहेबांचा विश्वासघात केल्याचा इतिहास आहे ना. यशवंतरावजी सांगतायत ते काही खोटं नाही. आणि महाराष्ट्राला आवडत्या व्यक्तींच्या सोबत राजकारणामध्ये दगाफटका होतो हा इतिहास आहे, हा इतिहास आहे. आणि या निमित्तानं माझं सर्व मनसेमधल्या सहकाऱ्यांचं आज जे बोलणं होतंय, आज सकाळपासून बोलणं होतंय, कुणाच्याही मनामध्ये विश्वासाचं वातावरण नाहीये.
हम्म
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एकीकडे स्वतःच्या उपद्व्यापांनी पक्ष घालवलेला माणूस आहे आणि दुसरीकडे स्वतःच्या हिमतीनं इतकी वर्ष यशवंत किल्लेदारांसारखे पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासून काहीही न अपेक्षा ठेवता हे महाराष्ट्र सैनिक, हे पदाधिकारी राज ठाकरेजींच्या सोबत आहेत.
हम्म
अहो तुम्हाला तुमचा पक्ष सांभाळता आला नाही, बाळासाहेबांचे विचार सांभाळता आले नाही. आणि दुसरा एक विषय महत्वाचा म्हणजे आज ज्या अटी टाकलेल्या आहेत, आज ज्या अटी टाकलेल्या आहेत, अहो तुम्ही भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीनी सोबत घ्यावं म्हणून तुम्ही उद्योगपतींना सांगता, जाऊन तुम्ही भाजप नेतृत्वाशी बोला.
ज्यांना तुम्हाला तुम्हाला या महाराष्ट्रात सत्ता हस्तगत करता आली नाही त्यासाठी पक्ष फोडून महाराष्ट्रातच नाही प्रत्येक राज्यामध्ये आपण अशाच प्रकारे सत्ता हस्तगत केलेली आहे. अख्ख्या देशाला हे माहिती आहे. प्रत्येक राज्यामध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट बहुमत मिळालं नाही त्या ठिकाणी अशी फोडाफोडी करून तुम्ही सत्ता हस्तगत केली.
एकट्यात तुम्ही माननीय मोदीजींच्याकडे जाऊन विमानात जाऊन गुपचूप जाऊन भेटून येता, माझ्या कुटुंबाला काही करू नका, माझ्या मुलांना काही करू नका.
हा तुमचा भारतीय जनता पक्षाचा इतिहास आहे. त्यामुळे या पद्धतीने बोलून आणि माननीय राजसाहेब ठाकरे किंवा माननीय उद्धव ठाकरे साहेब यांनी स्पष्ट केलंय दोघांनी आज त्यांनी दोघांनी स्पष्ट केलंय, त्यांनी किरकोळ भांडणं विसरून जाऊन आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येणार आहोत हे स्पष्ट केलंय.
मुद्दा असा आहे याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की स्वतःच्या उद्धव ठाकरेंच्या स्वार्थी वागण्याला महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रासाठी असं काही करू नका. आणि महाराष्ट्र सांभाळायला देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवारजी सक्षम आहेत.
तुम्ही कोण आहात त्यामध्ये बोलणारे?
लोकांनी निवडून दिलंय
मला असं वाटतं की
अगदी खरं तर
आम्हाला.
भारतीय जनता
तुम्ही
अगदी हे
पक्षाला भीती वाटते मनातून,
आपलं दुसऱ्या मातोश्रीचं काय आता कुठपर्यंत
हे असंच चित्र सध्या
भारतीय जनता
आलंय की बघा,
महाराष्ट्रात पाहायला मिळतंय.
पक्षाला मनातून कुठेतरी भीती
तुमचे राहा, निवांत राहा,
अरुण सावंत,
वाटते
पुढच्या वेळेला
तुमच्याकडे येते मी.
आणि त्यामुळे अशा प्रकारचे
आता
तुम्हाला
तुम्ही मुद्दे त्यामध्ये काढत आहात.
आता जे चित्र आपण टीव्ही स्क्रीनवर पाहतोय, या एका मुद्द्यावर सातत्यानं दो, दोन्हीकडून
सभागृहात जाण्याच्या इतपत संख्या येईल की नाही येईल अशी अशी साधारणतः परिस्थिती आता आहे. त्याच्यामध्ये काय करता येईल ते जरा पहा.
मुळात माननीय राज ठाकरे साहेब किंवा माननीय उद्धव ठाकरे साहेब या दोघांनीही इतिहासात काय झालं, भूतकाळात काय झालं याचं कुठलीही वाच्यता
अगदी वार पलटवार होताना दिसत आहेत.
अहो, इतिहासामध्ये
केलेली नाही.
लागवीजी, अगोदर
त्यांना भविष्यामध्ये
विश्वासघातक म्हणतं
हा मासळी बाजार
आम्ही एकत्र यायला
राज ठाकरे यांच्या
आपण बंद करा,
तयार आहोत हे त्यांनी
उद्धव यांनी इतिहासाला धोका दिलाय
मग आम्ही आमचे विचार
सांगितलंय.
आणि ते
मांडू.
उगाच
स्वतः स्वयंभू आहेत.
अगदी अगदी सावंतजी,
नसलेला खोटा इतिहास उगाळून चुकीच्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये
लागवीजी,
आता जे सध्या आपण टीव्ही स्क्रीनवर पाहतोय, सध्या तेच महाराष्ट्रात घडतंय का?
वातावरण बिघडवण्याचं काम करू नका.
नाही नाही पहा
आरोप प्रत्यारोप, नाराजी, मध्यंतरी चर्चा आलेली, महायुतीत काही घटक पक्ष, प्रमुख पक्ष नाराज आहेत, दादांवर शिंदेची शिवसेना नाराज असल्याची चर्चा होती निधीवरून. या सगळ्या महायुतीतल्या नाराजीचा म्हणजे दोघांच्या भांडणात कुठंतरी तिसरा लाभ घेताना दिसतोय का? अशी महाराष्ट्राची स्थिती सध्या पाहायला मिळतेय का? अरुणजी, काय सांगाल या सगळ्या मुद्द्यावर?
लाग लागवीजी लागवीजी आपले विचार मांडत असताना प्रवक्त्याने सुद्धा याचं भान ठेवलं पाहिजे की उगीचच मासळी बाजार करून जनतेला याच्यातून काही कळणार नाहीये. पहा, जो प्रश्न आपण मांडलात असं काही घडणार नाहीये.
हम्म
ही फक्त एक खेळी राज ठाकरेजी यांनी खेळलेली आहे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका पाहून.
राजकीय डावपेच आहे. हम्म
नाहीतर काय हिंमत मनसेच्या मनसैनिकांची, काय हिंमत की एकदा राज ठाकरे यांनी जाहीर केलं की मी टाळी देतोय आणि मी उद्धव ठाकरेंची टाळी घ्यायलाच चाललेलो आहे, कोणत्या मनसैनिकाची हिंमत होईल की विरोधात बोलायची? पण आपण पहा की दोघे एकत्र होऊन पाहत आहेत आणि मनसैनिक विरोधात बोलत आहेत. याचाच अर्थ आहे, याचाच अर्थ काय निघतो, महाराष्ट्रातील जनतेने हे ओळखलं पाहिजे की आज महायुती अतिशय उत्तमरित्या खंबीरपणे काम करत आहे आणि हे करत असताना असं काहीही घडणार नाहीये.
अगदी बरोबर.
ही फक्त मराठी हिंदी याच्यामध्ये एक आप आपापसात कोंबड्या झुंजवण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्याच्यातून जर काही फायदा झाला तर तो घ्यायचा हा केवळ प्रयत्न आहे, परंतु हा प्रयत्न यशस्वी होणार नाहीये. महायुतीच्या मागेच महाराष्ट्राची जनता राहील आणि ही युती वगैरे काही होणार नाहीये.
अगदी अगदी. अ यशवंतजी, जयश्रीजी, अजित चव्हाण आणि अरुण सावंत, तुमच्या अगदी जयश्रीताई अगदी थोडक्यात, माझा वेळ संपतोय खरं तर, अगदी थोडक्यात.
एक एक दो बस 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 एकच वाक्यात मी बोलणार आहे. एक लक्षात घ्या की माननीय राजसाहेब ठाकरे किंवा माननीय उद्धव ठाकरे साहेब या दोघांनीही इतिहासात काय झालं, भूतकाळात काय झालं याची वाच्यता न करता महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायला तयार आहोत असं सांगितलंय.
हम्म.
आता मूळ मुद्दा हा आहे की
नाही,
हे दोघे एकत्र आले तरी होतंय, महाराष्ट्राचं हित अडलेलं नाहीये.
महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्ष आणि इतर जे
संयम वगैरे काही
महाराष्ट्र अतिशय प्रगतीपथावर आहे,
इतर जे मित्र पक्ष आहेत त्यांना मात्र मला असं वाटतं की या
संयम आहे.
तेव्हा
दोघा
हे उद्धव ठाकरे
महाराष्ट्राची चिंता
बंधूंच्या एकत्र येण्यामुळे
स्वार्थी आहेत,
या दोन
भीती वाटायला लागलेली आहे
त्यांना
संपलेल्या पक्षांनी करू नये.
आणि त्यामधून अशा प्रकारची वक्तव्य ही येत आहेत.
पडतं स्वतःचा फायदा कसा होईल.
या मित्र.